पहिली, दुसरीला आणि तिसरी चौथीला माहितीचे व्यवस्थापन हा घटक आहे. चित्ररूप माहिती म्हणून सुद्धा हा घटक येतो. तर पहिली दुसरीला काही ठिकाणी शेतकऱ्यांची नावं, मुलांची नावं या ठिकाणी दिलेली असतात आणि या ठिकाणी इथे मी झाडांची संख्या लिहिलेली आहे. त्या ठिकाणी फुलांची चित्र असतात, फळांची चित्र असतात, पिकांची चित्र असतात. तर या ठिकाणी मी नाव लिहिलेले गार्गी, आरव, नाफिया, शिवांश आणि इथं झाडं लावलेले तीन, दोन, एक आणि चार. तर पहिली दुसरीला हा घटक शिकवताना आता गार्गीने झाडे किती लावली? तर एक, दोन, तीन झाडं लावलेली. शिवांशने झाडे किती लावली? एक, दोन, तीन, चार. पण तिसरी चौथीला काय केलेलं असतं? प्रमाण दिलेलं असतं. आता इथं प्रमाण लिहिलेलं आहे, दहा लिहिलेलं आहे. तर काही वेळेला इथं प्रमाण जे आहे ते पाच सुद्धा दिलं जातं. आपण हे पुसून परत या ठिकाणी लिहू शकतो. तर आता गार्गीने झाडे किती लावली? तर एक चित्र म्हणजे पाच धरायचं आपण. म्हणजे पाच एक पाच, पाच दहा, पाच एक पंधरा. गार्गीने पंधरा झाडे लावलेली आहेत. आरवने इथं पाच दिल्यामुळे पाच दोन्ही दहा झाडं लावलेली आहेत. नाफ्यानं पाच झाडं लावलेली आहेत आणि शिवांशनं पाच चौक वीस झाडं लावलेली आहेत. तर अशा प्रकारे हे आपण चित्ररूप माहिती इथं विद्यार्थ्यांना शिकवू शकतो. आता या ठिकाणी जी नाव आहेत ती मी पुट्ट्यावर करून चिकटवलेली आहेत वेलको टेपच्या सहाय्यानं. तुम्ही सुद्धा असं करू शकता आणि चिकटवू शकता वेगवेगळी नावं. त्याचबरोबर या ठिकाणी मी जशी झाडांची चित्र घेतलेली आहेत, या ठिकाणी तुम्ही फळांचे चित्र असतील, फुलांचे चित्र असतील किंवा पिकांचे चित्र असतील, ती विद्यार्थ्यांच्याकडे काढून घेऊन रंगवून या ठिकाणी लावू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही मनोरंजक पद्धतीनं हा घटक विद्यार्थ्यांना शिकवू शकता.